भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे येथे उपसरपंचपदी मोहन शांताराम मसने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीप्रसंगी ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी तसेच ग्रामस्थ तसेच माजी सरपंच, उपसरपंच व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच मोहन शांताराम मसने यांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून स्वागत करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी वर्ग व ग्रामस्थांनी त्यांना पुढील वा- कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी उपस्थित सर्वांनी ग्रामविकास, पारदर्शक प्रशासन व जनतेच्या हितासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. सोनाळे ग्रामपंचायतीच्या विकासाला या निवडीमुळे नवी दिशा मिळेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला आहे.
तरी मी धन्यवाद बोलतो सर्व सदस्यांचे, आमच्या कमिटीचे मनापासून धन्यवाद. आमच्या गावाची पूर्ण इच्छा होती, ती त्यांनी पूर्ण केली. त्यामुळे सर्व सदस्यांचे मी आभार मानतो आणि पूर्ण कमिटीचेही आणि त्यांच्या पाठीमागे असलेले जे लोक आहेत, तानाजी भाऊ मोरे, विश्वनाथ तले, भरत पाटील, राम शोरे या लोकांचे देखील मी अभिनंदन करतोय का त्यांनी मला उपसरपंच म्हणून नियुक्ती केला आहे. यापुढे त्यांचे कामे आलेले आहेत. माझं पूर्णपणे शंभर टक्के हे असेल, त्या कामावरती माझं पूर्ण लक्ष असेल. आमच्या गावामध्ये भरपूर कामं तशी चालू आहेत. ते ऋतू मानेरकर, रुपाली मानेरकर सरपंच विराजमान झाल्यापासून आम्ही पूर्ण गावामध्ये चांगल्या प्रकारे विकास कामं चालू आहेत. ग्राम- ग्रामपंचायतमध्ये चांगले कामं चालू आहेत. सर्व सर्व लोकांचे आणि सर्व कमिटीचे मी आभार मानतो. एवढं बोलून जय जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम संपूर्ण ग्रामपंचायत कमिटीला मी अ, खूप खूप धन्यवाद देतोय का बोलेन तैसे चाले त्याची वंदावी पाऊले या पद्धतीचा आमच्या ग्रामपंचायतचा कारभार असतो आणि तो आज त्यांनी सत्यामध्ये या ठिकाणी उतरलेला आहे. आज अ, एरकुंद्या गावासाठी खूप भाग्याचा दिवस आहे आणि ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे ग्रामपंचायत मध्ये एक सुवर्ण अक्षराने लिहून ठेवणारा आजचा हा दिवस. त्याला कारण असं आहे का आज आपण जर बघितलं तर अ, आम्ही जे झाड लावलं, म्हणजे एरकुंद्या गावाचा इतिहास बघितला तर दोनच सरपंच मला वाटतं या ठिकाणी अ, ग्रामपंचायतीला झालेले आहेत आणि त्याची सुरुवात आमच्यापासून झाली आणि त्याची शेवट आमची रुपाली ताई मानेरकर ह्या सरपंच झाला झाले आणि आज अ, मोहन मसने आमचे परम मित्र आमच्या जोडीला शिर्डीला प्रत्येक टायमाला असतात, म्हणून आम्ही स्पेशली बाबांची शोहरत त्यांच्यासाठी घेऊन आलोय. आणि हा असा दिवस कारण सरपंच सुद्धा आज एरकुंद्याचाच आहे ग्रुप ग्रामपंचायतीवर आणि उपसरपंच सुद्धा आज एरकुंद्याचेच आहे. याचा खूप अभिमान आम्हाला संपूर्ण ग्रुप ग्रामपंचायतच्या नागरिक म्हणून आम्हाला हे वाटत आहे. मी पुन्हा त्यांना शुभेच्छा देतोय. त्यांच्याकडनं खूप चांगल्या पद्धतीची, दिवस कमी असेल तरी एक दिवसाचा जसा मुख्यमंत्री झाला आणि त्यांनी पूर्ण कारभार चेंज केला. अटल बिहारी वाजपेयी तेरा दिवसाचे पंतप्रधान होते, पण नाव कायमच्या देशावर राहून गेले. त्याच पद्धतीने मोहननी या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही बघितलं का ताईंच्या जोडीला त्यांची धावपळ, सदस्य असताना सुद्धा त्यांनी या गावाचा केलेला विकास हा लक्षात ठेवण्यासारखा आहे आणि त्याच पद्धतीने आज ते उपसरपंच आहेत. त्यांच्याकडनं खूप अपेक्षा आहे एरकुंद्या गावाला सुद्धा आणि ग्रुप ग्रामपंचायत सोनारेच्या नागरिकांना सुद्धा. तर त्यांच्याकडनं खूप चांगली कामं हो आणि आमचे श्री स्वामी त्यांच्याकडनं ती कामं करून घेऊन अशी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
आज उपसरपंच ज्या पदाचा राजीनामा दिला त्यांचं मी अभिनंदन करतो. रवी गुलवी हे ज्याप्रमाणे या ग्रामपंचायत उपसरपंच अ, हातभार अ, केले, त्यांनी खूप सुंदर जे काम केलं या गावासाठी. तसंच आज अ, त्यांनी राजीनामा देऊन आज मोहन मसने हे अ, विराजमान झालेले आहेत. त्यांनीही अशीच कामं पूर्ण ग्रामपंचायतमध्ये केली पाहिजेत ही आमची अपेक्षा आहे.